एकीने DM केलाय की ताई, जरा जावा जावांवर पण व्हिडिओ होऊन जाऊ दे. नाही, आता भांडणं लागलीच आहेत सासू आणि सुनेमध्ये, नवरा आणि बायकोमध्ये, तर जरा जावा जावांवर पण होऊन जाऊ दे. ते काय बोलायचं जावा जावांवर? काही सुनांना खूप ॲटिट्यूड असतो की आम्ही आमच्या सासू सासऱ्यांना सांभाळतो. काहींचं असं असतं की आम्ही नाही सांभाळत. पण ज्या सांभाळतात ना, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला प्रॉपर्टीत हिस्सा पाहिजे. जी सांभाळणार तिला जास्तवाला हिस्सा पाहिजे म्हणून. आम्ही सांभाळलं बाई सासू सासऱ्यांना, मग किती शिव्या घालत सांभाळा, भांडणं करत सांभाळा, पण आम्ही बाई सांभाळलं तिला. जी जी लोक एकदम प्रॅक्टिकल आहेत, काही आई वडील पण आहेत की ज्यांना मुलगाच पाहिजे वंशाला. तर आमच्या बाजूलाच अशी एक केस होती, त्यांना दोन मुलगे होते. लिटरली ते आजोबा 1 तारीख आले की मोठ्या सुनेकडे, दुसऱ्या महिन्यातली 1 तारीख आली की छोट्या सुनेकडे, लिटरली वाटून एक एक महिना राहायचे ते. का? कारण दोघांसाठी पण रूम घेतलेल्या आणि दोघांसाठी पण प्रॉपर्टी केलेली, त्यामुळे दोघांकडे जाऊन राहायचे. म्हणजे त्यांना जर पुढच्या सुट्टीला ह्या सुनेकडे राहायचं असेल तरी ते राहू नाही शकणार, कारण त्यांची डील फिक्स आहे, त्याच सुनेकडे जाऊन राहायचं. ते लिटरली असं म्हातारपण आहे पोराबाळांसाठी करून पण. आणि अशाही भांडणं आहेत जावाजावांमध्ये की आम्हाला हार्बर लाईनला घर दिलं, त्याला सेंट्रल लाईनला दिलं, त्याला वेस्टर्न लाईनला दिलं. एरिया वाईज भांडणं चालू आहेत. इकडे प्रॉपर्टीचा एवढा भाव चालला आहे, आमच्या इकडे कमी चालला आहे, तर मग त्यांना थोडं कमी सोनं द्या, आम्हाला जास्त सोनं द्या. म्हणजे अशी भांडणं चालू आहेत. सांगते, आई वडिलांनी इतकं पण करून ठेवू नये की यार, म्हणजे घरामध्ये भांडणंच भांडणं चालली आहेत. तुम्ही जे बोलता ना पैसा पैसा पैसा, इतकाही पैसा नसावा, झोप नाही लागत, सिरियसली सांगते. आणि तुम्ही ज्या हवेत आहात ना की माझी सून मला सांभाळते वगैरे, ते सगळं ह्याच्यासाठी सांभाळते. त्यामुळे सावधान रहे, सतर्क रहे. म्हातारपणी इतकंही करून ठेवू नका की लोक तुमच्या तब्येतीपेक्षा वकिलांच्या वाऱ्या जास्त करतील. खरंच.